मित्रांनो, स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्रातील हा एकच अध्याय दररोज वाचा. मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसातच स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे. स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हा दिवस मानला जातो. या दिवशी विविध स्वामींच्या केंद्रात, मठात स्वामींची सेवा आयोजित केली जाते, पारायण केले जातात. एक दिवसीय पारायण खूप उत्साहात भक्त सेवेकरी करत असतात. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा दिवस मानला जातो. मित्रांनो, यावर्षी स्वामींचा प्रकट दिवस हा याच महिन्यात, मार्च महिन्यात एकतीस मार्च सोमवारच्या दिवशी आहे. तर या दिवशी तुम्हाला एक अध्याय प्रकट दिवस येईपर्यंत, मग तो आजपासून वाचा, उद्यापासून वाचा, पण रोज हा एक अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्रामधील हा एक अध्याय तुम्ही पठन करायचा आहे. हा अध्याय पठन केल्यामुळे आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला साक्षात स्वामी माऊली देतात. तर आपल्याला काय करायचं आहे, हा जो अध्याय आहे तो तुम्ही एकतर सकाळी किंवा संध्याकाळी वाचू शकतात. आणि तो अध्याय म्हणजे गुरुचरित्रामधील नववा अध्याय. हो, याचे कोणतेही नियम नाही, कोणतेही नियम तुम्हाला पाळण्याची गरज नाही. फक्त तुमच्याकडे गुरूचरित्र पारायण पाहिजे आणि सकाळी किंवा संध्याकाळी देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून तुम्हाला नववा अध्याय फक्त एक वेळेस वाचायचा आहे. मग ही सेवा तुम्ही एकवीस दिवसांची करू शकतात किंवा अकरा दिवसांची करू शकतात किंवा आज उद्यापासून सुरू केली तर स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत म्हणजेच एकतीस मार्च सोमवारच्या दिवसापर्यंत तुम्ही ही सेवा म्हणजे हे नववा अध्याय वाचत राहायचं आहे. करून बघा, जे नशिबात नसेल, जे लिहिलं नसेल ते सुद्धा स्वामी माऊली तुम्हाला नक्की देतील. श्री स्वामी समर्थ.